शहरातील चंपा चौक ते जालना रोड डीपी रस्त्यावरील बाधित होणाऱ्या परिसरातील नागरिकांच्या वतीने रविवारी मोंढा येथे एक बैठक घेण्यात आली असून प्रशासनाकडून होत असलेल्या कारवाईचा निषेध करत घराच्या बदल्यात घर जागा उपलब्ध करून अगोदर पुनर्वसन करून देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
महानगरपालिकेच्या वतीनं लवकरच चंपा चौक ते जालना रोडवरील जिन्सी, रेंगटीपुरा, भवानीनगर, दत्तनगर, दादा कॉलनी, कैलासनगर इत्यादी परिसरातील मोठ्या संख्येनं निवासी मालमत्ता बाधित होणार असल्यानं नागरिक भयभीत झाले आहे. या पाडापाडीच्या कारवाईबाबत चर्चा करण्यासाठी रविवारी नागरिकांच्या वतीनं मोंढा येथील जुना झोन कार्यालय शेजारी एक बैठक घेण्यात आली. यावेळी स्थानिक महिला नागरिकांनी मनपा प्रशासनाचा विरोधात घोषणाबाजी करत सदरील कारवाईचा निषेध केला आहे. बैठकीत स्थानिक नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे मागणी केली आहे की अतिरिक्त डीपी रस्ता वळवून दुसऱ्या मार्गे करण्यात यावा, जेणेकरून मोठ्या संख्येने नागरिकांचे घरं पडणार नाहीत. याशिवाय प्रशासनाकडून फक्त टी डी आर स्वरूपामध्ये मोबदला देण्यात येतो, तर त्याऐवजी जागेच्या बदल्यात जागा व घर बांधून द्यावे. याशिवाय कारवाई अगोदर या सर्व नागरिकांचे पुनर्वसन करण्याचे नियोजन करावे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव कारवाई आणि विकास कामाला स्थानिक नागरिकांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. या कारवाईबाबत स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या आहे.
काय म्हणणं आहे आपलं?
आज जे आता जुना मोठा भवानीनगर स्थळ इथं सगळे भवानीनगर, दादा दादा कॉलनी, कैलासनगरचे जे नागरिक जमले होते, सगळ्यांचं म्हणणं आहे चंपा चौक ते जालना रोड हा जो डी पी आरचा प्लान आहे दोन हजार एकनुसार आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे हा रस्ता होणारच, आमचा रस्त्याला विरोध नाही. आमचं एकच म्हणणं आहे, ज्या या जवळपास हजार ते नऊशे लोकांच्या घरे यामध्ये जात आहे, एका परिवारामध्ये आठ ते दहा जणांचं कुटुंब आहे, तर याचं सगळ्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. पडेगाव म्हणा किंवा महानगरपालिकेत जिथे जागा आहे महानगरपालिकेची, किंवा त्यांनी सेम फंडमधनं त्या जागेतून सेम जो इथे जेवढा उठवणार आपण एवढा जेवढा एरिया उचलणार आहे इथनं, जेवढं नागरिकांचे घर आपण बाधित होणार आहे तेवढं सगळ्यांना तिथं घर बांधून देण्यात यावं किंवा घराच्या बदल्यात घर देण्यात यावं. आम्ही स्व स्वखुशीने आमचं घर खाली करून देण्यासाठी रेडी आहे. आयुक्त साहेबाला आमचं एवढंच म्हणणं आहे की पहिले तुम्ही घर तोडणार आणि नंतर पुनर्वसन करणार याला आमचा विरोध आहे. तुम्ही आमचं घर तोडण्याच्या आधी जर पुनर्वसन केलं त्याला आम्ही मान्य आहे, आम्ही आमची जागा स्वखुशीने देणार. त्यासाठी तुम्ही आम्हाला शहरात कुठेही ज्याचा जेवढं जागा आहे तेवढं तुम्ही घर त्यांना बांधून द्या किंवा तुम्ही सेवेमधून मदत घ्या, महानगरपालिकेची जागा आरक्षित करा, जे काही तुमच्याकडनं बेस्ट पॉसिबल होईल ते त्यातनं आम्ही करून देऊ.
आपलं नाव?
नितीन पवार.
आज भवानीनगर आणि जुना मोंढ्यातील रहिवाशाच्या वतीने एक मीटिंग घेण्यात आली, एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय घेण्यात आले? महानगरपालिकेच्या कारवाईच्या विषयी आपण काय निर्णय घेत आहे?
आज चंपा चौक ते जालना रोड जो डीपी प्लॅन आहे त्यामध्ये माझ्या सहाशे स्क्वेअर फूटचं घर आहे, एवढी एकच प्रॉपर्टी आम्हाला आहे आणि ह्या रोडमध्ये ते पूर्णपणे जात आहे. आमचं आयुक्त साहेबाला एवढंच म्हणणं आहे, तुम्ही विकास करतायत चांगली गोष्ट आहे, बट आमच्या गरिबाचं घर तोडून जर तुमचा विकास होत असला तर हे कोणता विकास आहे? आम्हाला जसं आता इथं मागं कैलासनगरचं बी जातं त्याच्यामध्ये डीपी प्लॅनमध्ये, तर कैलासनगरमध्ये दहा बारा वर्षापूर्वी जो एम जी एम ते कैलासनगर रोड झाला त्याच्यामध्ये जे लोकांचे घरं गेले, बारा वर्ष झाले त्या लोकांना अजून मोबदला भेटलेला नाही आहे त्या संदर्भात. आणि परत तो रोडही पूर्णपणे झालेला नाही कंप्लीट शंभर टक्के, अजूनही त्याचं काम चालू आहे. तसंच आमचं बी तुम्ही उद्या येऊन बुलडोजर आणशाल, घर तोडशाल, आम्हाला आम्ही कुठं जाणार? आम्ही गरीब लोक आहे. तर आम्हाला तुम्ही पुनर्वसन पहिले करून द्या, आम्ही स्वतः आमचं घर तुमच्या ताब्यात देऊ, एक एक वीट काढून तुम्हाला देऊ, पण तोपर्यंत आमच्यावर कुठलीही कारवाई करू नका असं आयुक्त साहेबांना आमचं म्हणणं आहे. जर आयुक्त साहेब असं म्हणतात की तुम्हाला आम्ही टी डी आर देऊ, तर टी डी आर विषयी कोणाही सामान्य जनतेला नॉलेज नाही आहे. आम्ही नंतर काही बिल्डरपाशी जाऊन भीक मागणार नाही आहे. आम्हाला टी डी आर वगैरे नको, पैसे बी नको, आम्हाला घर द्या किंवा आमचं पुनर्वसन करून द्या आधी, नंतर तुम्ही कारवाई करा, विकासाला विरोध नाही.
आपलं नाव?
माझं नाव शुभम खंडागळे, राहणार जुना मोंढा, भवानीनगर.
अस्सलाम वालेकुम. ये वीडियो बनाने का खास मकसद ये है कि सबसे पहले तो मैं बोलना चाहता हूँ कि मेरी दुकान भी जो है तो वही रोड पे है और मेरा घर भी वही रोड के ऊपर है. और रही बात कि बहुत सारे गरीब लोग हैं ये रोड के ऊपर, तो श्रीकांत साहब से मेरा ये कहना है कि सबसे पहले इनको जो है तो घरों की व्यवस्था करो और उसके बाद में जिसके भी घर जा रहे उनको जो है तो उनको पैसे दो, नहीं तो उनकी दुकान के बदले दुकान दो, नहीं तो मकान के बदले मकान दो. आप अच्छा काम कर रहे, हम आपके साथ में है, आपके विरोध में नहीं है, लेकिन आपका ये काम है कि गरीबों को रोड के ऊपर मत लाओ. कैसा है, बारिश का मौसम है और भाई बहुत परेशानी से एक इंसान उसके जो है तो बाल बच्चे छोटे हुए बड़े करता और पैसे कमा के घरदार बनाता. तो आपका काम है कि पहले पब्लिक के आपके पब्लिक के आप, आपने सपोर्ट में रहना और पब्लिक का आपने ख्याल रखना, सबसे पहले ये बात. और ये वीडियो भैया सबको शेयर करो और श्रीकांत साहब तक भी शेयर करो वीडियो.
ये लीडर लोग जो उचका रहे हो.
लोग उचकारे, ये लीडरों का काम नहीं है.
हाँ.
सबसे पहले गरीबों को देखने का उनका काम है कि गरीबों को घरदार का इसका उसका बंदोबस्त करो.
हाँ, रोड रोड. हाँ.
जैसा कि मेरे को मालूम पड़ा कि कंचनवाड़ी में श्रीकांत साहब ने सात सौ आठ सौ फ्लाइट बनाए और उसके बाद में कंचनवाड़ी के अंदर भी बनाए, ऐसा मालूम पड़ा मेरे को, और नारेगांव में बनाए. तो ये फ्लाइट जो बनाए आपने ये पूरे गरीबों को दे दो, मेरा ये कहना है. और उसके बाद में जहाँ जालना रोड के ऊपर भी दुकाना उकाना निकाले, ऐसा भी कुछ मालूम पड़ा मेरे को. तो ये दुकाना उकाना जो जिसकी दुकाना जा रही, जिसका ये जा रहा, तो इनको दे दो भाई. तो इससे क्या होगा मालूम का, पब्लिक भी आपके सपोर्ट में रहेंगी और आपके विरोध में रहेंगे, आपके खिलाफ नहीं रहेंगी. दुआ की दरखास्त.
अरे फडणवीस सरकार काय म्हणतो? नाही म्हणतो. अरे जी श्रीकांत, या गरीबाचे घर तोडणाऱ्याचा धिक्कार असो.